हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे matkichi usal. तर बघूयात आपण matkichi usal kashi karaychi. ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे मी, बघू शकताय तुम्ही. हे बघा, छान मोड आलेले आहेत आपल्या मटकीला. तर ही मटकी घेतलेली आहे मी आणि आता कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर, बघू शकताय. त्यात थोडंसं तेल घालून घेऊयात आपण आणि ही मटकी भाजून घेणार आहोत. मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही तेलात परतून घेणार आहोत आपण. व्यवस्थित हलवून घ्यायची परतून. थोडासा पाण्याचा फपकारा मारायचा याला, म्हणजे पाणी शिंतडायचं थोडंसं, म्हणजे एकदम छान वाफली जाते, कच्चापणा निघून जातो मटकीतला पूर्ण. व्यवस्थित अशी मटकी हलवून घ्यायची वाफलून, बघू शकताय. काढून घेतली मटकी. आता दुसरीकडे ठेवलेली आहे मी. यात आपण तेल घालून घेऊयात. 1 ते 2 चमचे तेल घालायचं छोट्या, तुमच्या आवडीनुसार घालू शकता कमी जास्त. बघा, आता तेल छान गरम होऊ द्यायचं आणि 1 चमचा मोहरी घालायची. साधारण 1 चमचा मोहरी आहे ही. मोहरी छान तडतडली म्हणजे जिरे घालायचे 1 चमचा. हा बघा, जिरे घातले 1 चमचा. आता हात बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत आपण. कांदा घालून घेते मी या तेलामध्ये, बघू शकताय. मस्त परतून घ्यायचा कांदा व्यवस्थित. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर बघा, छान परतून घ्यायचा व्यवस्थित कांदा. हे बघा, कांदा छान परतून घेऊयात आपण तेलावर. कच्चा ठेवायचा नाही कांदा, नाही तर करकर लागतो दाताखाली, बघू शकता. मस्त कांदा परतून झाल्यावर टोमॅटो घालून घेऊया आपण यात. बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालून घेतला आहे मी या तेलामध्ये, बघू शकताय. मस्त टोमॅटो पण छान परतून घ्यायचा व्यवस्थित, बघू शकताय. टोमॅटो आपला छान परतल्यानंतर पाव चमचा हळद टाकली मी यामध्ये. 1 चमचा लाल तिखट, तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार, आणि पाव चमचा काळं तिखट घालायचं. काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे तो एक घालून घेते मी या टोमॅटोमध्ये घातला आहे, बघू शकताय. मस्त परतून घेऊयात आपण.
आणि ही भाजून घेतलेली मटकी त्यात घालून घेऊयात आपण. कांद्यामध्ये व्यवस्थित मटकी परतून घेऊयात. बघू शकताय मटकी छान परतून घेतली की त्यामध्ये थोडासा पाण्याचा हात मारायचा, शिंतोडा मारायचा थोडासा पाण्याचा आणि मटकी परत एकदा हलवून घेऊयात आपण छान. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आता. हे बघा, चवीनुसार तुम्ही कसं खाता त्या हिशोबात कमी जास्त मीठ घालू शकता. मीठ एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित मटकीमध्ये, बघू शकताय. आणि आता थोडंसं वाफवून घेणार आता आपण, तर त्याच्यावर झाकण ठेवते, वाफवून घेऊयात. बघू शकताय एक 5 ते 7 मिनटं वाफवून घेतली मटकी. बघू शकता किती छान शिजलेली आहे मटकी. हे बघा, आणि त्यातलं पूर्ण पाणी पण आटलेलं आहे व्यवस्थित, बघू शकताय. आता सर्विंग प्लेटमध्ये काढूयात. कसा वाटला मटकीचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला आणि बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.